सहा सहा
सहा रुपये, सहा सहा रुपये, सहा रुपये, सहा सहा रुपये, सहा सहा रुपये कर. चौदा, पंधरा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस, एकोणीस रुपये, एकोणीस, वीस रुपये, वीस, बावीस रुपये, बावीस, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, तेवीस, चोवीस रुपये, चोवीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, चाळीस रुपये का.
पंधरा. हम्म, जाऊ दे जाऊ दे. चाळीस.
छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, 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 सहासष्ट, सदुसष्ट, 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 सदुसष्ट रुपये, सदुसष्ट रुपये, सदुसष्ट, ऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, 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 एक्क्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, ब्याण्णव, ब्याण्णव रुपये का रुपये, दोन पाच रुपये, पाच सहा रुपये, सात रुपये, सात सात रुपये, एकशे सात रुपये, एकशे सात रुपये का सात आठ रुपये, आठ आठ रुपये, आठ रुपये, रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, तेवीस, पंचवीस, पंचवीस, सव्वीस, तीस, तीस, एकतीस, एकतीस, पस्तीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, चाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये का बासष्ट, बासष्ट रुपये, बासष्ट, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये, सत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर, एकाहत्तर रुपये का चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, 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 शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये का ऐंशी रुपये का.
साठ. त्रेसष्ट. पासष्ट. सदुसष्ट. अडुसष्ट. पंच्याऐंशी. अठ्ठ्याऐंशी. नव्वद. ब्याण्णव. पाच. सात. बारा. चौदा. सोळा. अठरा. तीस. पस्तीस. अडतीस. चाळीस. चाळीस. चव्वेचाळीस. साठ. सत्तर. ब्याऐंशी.